मित्रांनो ह्या बघा आपला पार्सल इलेला असा, बघा किती ग्लो येता बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आता व्हिडिओ सध्या जोरदार चालू असतो, तुम्ही बघतच असता. कंटिन्यू व्हिडिओ आपले चालूच चालूच काय ना काय आपण टाकतो डेली शॉर्ट्स वगैरे. तर त्यासाठी माझा एक ट्रायपॉड होता, आता गावी रवलेला होता आणि आता म्हणून मी आता एक नवीन tripod मागवलाय. तर आता ब्लिंकिटवरून, तर थोड्याच वेळात येत आपल्याकडे. तर त्याचा मी Unboxing video आपण असतो कसा आम्ही काय काय असा ट्रायपॉडमध्ये Ring light पण हा सगळा असा. तर बघूया आपण त्याचा Unboxing चा vlog असा. ह्यो छोटंसं vlog असतो, फक्त Unboxing करतलो, त्याच्यावर आपण tripod वगैरे लावून ट्राय करूया, व्हिडिओ शूट वगैरे कसा होता, रिंग लाईटची लाईट वगैरे. तर येत आपण थोड्याच वेळात ब्लिंकिटवरून मागवले, पंधरा मिनिटात लगेच डिलिव्हरी होता. तर बघूया ती ऑर्डर पंधरा मिनिटातच येत, पंधरा मिनिटाच्या नंतर आपण बघूया ते ओपनिंग वगैरे करूया. तर हकडे जेवणासाठी एकदम खास चालू असा. आज आम्ही बनवतो अंडा फ्राय राईस, तर त्याची रेसिपी हकडे आतमध्ये चालू असा, तुमका दाखवते. बायको एकदम जेवण बनवता आणि अंडी बिंडी आणूची होते. मी आता खाली जाते अंडी आणू, तोपर्यंत इकडे भात वगैरे उकळत ठेवलेलो असा. तर इकडे भात शिजता असं बघा, बासमती राईस घातलेले आहेत. राईस होता तोपर्यंत मी खाली जाऊन अंडी वगैरे घेऊन येते. बाकीचे सगळे सोया सॉस वगैरे सगळे सॉस वगैरे असंच आणलेले, फक्त अंडी संपले, ते अंडी पटकन खाली जाऊन घेऊन येते. तर आमचा पार्सल इलेला असा, डिलिव्हरीवाले इलो, पटकन मी घेऊन येते. तर मित्रांनो ह्या बघा आपला पार्सल इलेला असा, पंधरा मिनिटात पटकन ब्लिंकिटवरून इलेला असा. आपण आपण ओपन करूया. ह्या असा ऍक्च्युअली स्टँड हा पहिला.
स्टँड आहे ह्याच्यामध्ये. हो.
आता मेन म्हणजे Ring light, Ring light आधी बघूया. ही असा Ring light, ह्याच्यात तीन मोड असत, तुमका दाखवते कुठले कुठे लाईटी वगैरे कसे असते. तर हे आपण पटकन ओपन करून घेऊया. ही Ring light अशी असा आणि एका बटना वगैरे असत, ते आपण बघूया कनेक्शन वगैरे करून कसं काय लाईटी वगैरे असत ते.
ते फोन ठेव,
मग हे फोन ठेवतं दाखव,
फोन ठेवता
हे फोन अडकवसाठी त्या रिंगला स्टँडला. ह्या सगळा रिंगचा आपण बघूया, एक एक लावून बघूया. तोपर्यंत स्टँड ओपन करून घे. मग स्टँड बघा कुठपर्यंत उंच आता. मेन म्हणजे हाईटीचा विषय, हाईट कितपर्यंत, किती सात फूट असा अशी हाईट म्हणता.
सात फुटाचो हा. सात.
त्याच्यात ऑनलाईन डिस्क्रिप्शनमध्ये सात फूट होता. तर बघूया याचा कसा आता पूर्ण आपण जॉईंट बिंट करूया. ह्या सगळ्या दिले नाही आहे बघा, मोबाईलचा काय काय स्टँडचा वगैरे असा, रिंग लाईटचा. तर माझ्या ह्याच्या आधी स्टँड एक होता, पण तसा Ring light वगैरे नव्हता, नॉर्मल असा स्टँड होता, ट्रायपॉड टाईप छोटा. तर ह्या एकदम मोठा मागवलेला असा आम्ही. ओ बापरे,
पहिल्यांदा बघता.
तू पहिल्यांदा tripod बघितलाय.
होय. घ्या सेट.
आता व्हिडिओ करू जोर करू हवे.
लूज टाईट होता वाटतं. हे बघ, हे ओपन होता.
हया.
हा तीन भाग बघा किती उंच जाताना आता बघूया आपण. ह्या इथपर्यंत गेला. हा कर टाईट, त्याच्यावर अजून जाताला उंच.
होय.
तर आता ह्याची हाईट एवढ्याच्या स्टेजला इथपर्यंत गेलेली आहे, छाती एवढी.
थोडा थोडा.
तर आता ह्याच्या अजून किती वरती जाता बघूया. इथून इथपर्यंत तर इलेली असा मानेपर्यंत. अरे बापरे, एकदम टकलेच्या पण वर, म्हणजे खूप एकदम हाईट खूप व्हायची. हाईटीचा काय टेन्शन नाही, मरणाची खालून एकदम वरपर्यंत. हे बघा इथपर्यंत असा, पण आपल्या एवढी काय लागत नाही, आपल्या काय फेस एवढीच लागता.
बघू असं बघू खया.
<laughs> तर आता खाली घे, जेवढा आपला हवा तेवढा घेऊया. तर ह्या मोबाईलचा आपला मोबाईल ज्या ठिकाणी लावतलो त्याचा त्याचा आपण टाईट करून घेतलं, एवढा बस झाला. झाला, आता मोबाईल लागलो. तर ह्या अशा प्रकारे लागलेला असा आपला असं आपलं रवतलो मोबाईल
हम्म.
दिसता.
वा, गुड.
तर अशा प्रकारे आपला सगळा सेटअप झालेला असा. फक्त आता लाईट राहूया, ती आता लाईट लावून बघूया आपण कसा पेटता आता.
फिरता पण आहे गोल.
हो तर पेटव बघूया. हो बाई साफ कसला ग्लो इलो हो चेहऱ्यावर.
तो
दुसरं लाईट लाव, दुसरं ह्या कर.
हे orange, white
हा दुसरी लाईट ही जरा दुसरं तीन play ह्या त्याच्यात तीन कलर आहेत. ते हो एक हा कलर, ह्यो एक ऑरेंजमध्ये, ह्यो तीन तीन मोड असं त्याच्यात कलरचे. तर तुमका लाईट बंद करून दाखवते, थांबा. हो ते बटन हे चेंज कर. तर ही बघा, ह्यो दुसरो मोड हा ऑरेंजमध्ये येता थोडं. तिसरो मोड हो ह्यो जरा White and ब्लूमध्ये हा.
white and blue.
एकदम चेहऱ्यावर एकदम ग्लो येता. काळोखात बिळोखात आता व्हिडिओ करू मस्त एकदम काळे दिसाचो नाही, <laughs> एकदम गोरे गोरे दिसतलो आम्ही आता. तर मस्त एकदम Ring light आहे, एकदम स्वस्तात मस्त ऑफरवर भेटलेली आहे पटाकन. तर असं इकडे मोबाईल लावलेलो हा आणि इकडून आपण शूट करतलो आता रील. तर रिंग लाईटमुळे बघा किती ग्लो येता बघा.
ही Ring light अशीच ठेवतलो आता, स्टँड ट्रायपॉड या काढूचो नाही, फक्त जरा खाली हे करून ठेवतलो दुमडून, कारण की आता रील कंटिन्यू येतच राहतील व्हिडिओ वगैरे आमचे शॉर्ट व्हिडिओ, त्यामुळे परत आता ते काय आम्ही काढत नाही, खोलत नाही, अशीच ठेवतो. तर व्हिडिओचं Unboxing सगळा करून झालेलं असं, तो व्हिडिओ झालेलो असा आता. आणि इकडे आपलो मेन म्हणजे राईस आपलो चालू आहे. तर इकडे आपलो बासमती राईस रेडी झालेलो असा. आता पुढची स्टेप बघूया. आता कांदो आपण फ्राय करून घेऊया. कांदो फ्राय झाल्याच्या नंतर पुढे आता बघूया काय काय करता. आता झटपट अंडा फ्राईड राईस बनवतो, त्यासाठी जास्त काय सामग्री नाही. तर आता निघते मी पटकन, जेवतोय वगैरे आणि निघते कामावर जाऊसाठी. तर भेटूया आपण एका पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट पण करा.